निषेध व्यक्त केलाय. त्यांनी असं देखील म्हटलं
हम्म?
मुंबई महापालिका
तेच तर विस्तारून मी सांगितलं ना, तेच विस्तारून सांगितलं,
राज ठाकरेंनी पण निषेध व्यक्त केलाय. ते म्हणतात ज्या राज्यामध्ये ब्रिटिश होते त्यांना देखील माहिती आहे की मुंबईमध्ये कोणती भाषा चालते. या जोशींना, जोशी बुवांना माहिती नाही का मुंबईमध्ये कोणती भाषा आहे ते?
म्हणून मी सांगितलं ना, ते लाख आपसामध्ये भांडणं लावत असतील, पण आम्ही भाषेभाषेमध्ये अंतर निर्माण करू देता कामा नये.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मी मुंबईचा उल्लेख ही प्रत्येकाची आई म्हणून उल्लेख केलेला आहे आणि म्हणून आईपासून मुलाला दूर करण्याचं पाप हे भारतीय जनता पार्टीकडून होत आहे, त्यांच्या नेत्यांकडून होत आहे. म्हणून आईपासून मुलांनी दूर होऊ नये, ते कुठल्याही भाषेमध्ये बोलत असतील त्यांनी शिवसेनेच्या मागं उभं राहावं, हे पुन्हा मी आवाहन करतो.
Thank you sir.
धन्यवाद सर.
कल्पेश दादा, या बूमचं बघ काय झालंय.
वाट लागली पायाची.
भाषेमध्ये चालू आहे. तर याचा अर्थ असा आहे की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे, असं काय असं वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायचं, भैयाजी भैयाजी काय करतायत, bhaiyyaji joshi हा चिल्लर माणूस आहे. मग एक तर त्यांनी तो चिल्लर म्हणून जाहीर करावा, नाहीतर या चिल्लरचा काय बंदा रुपया असतो त्याच्यावरती राजद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या कायद्याच्या विरोधात इकडे मराठी भाषा आली नाही तरी चालेल असं बोलण्याचं धाडस करणाऱ्यावरती एकावरती कायद्याचा जर का बडगा उगारला तर यापुढे असं कोणाची बोलण्याची हिंमत होणार नाही. आणि नाहीतर मग त्यांनी सांगावं की संघाचा आणि भाजपचा छुपा एजेंडा आहे. एक तर कारवाई करावी, नाहीतर हे जे काय पाप आहे.